त्यांच्या समोर जाण्याचा प्रसंग आला. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना एकदा नाशिकला मिटिंगला आम्ही होतो. आपल्या तालुक्याच्या ट्रायबल निधीसाठी आमदार साहेब आणि आम्ही त्यांच्याशी भांडत होतो, पण तेवढ्याच परखडपणे त्यांनी आम्हाला उत्तर देत होते. आणि शेवटी मीटिंग संपल्यानंतर आम्ही जितक्या जोरजोरात भांडत होतो तेवढ्याच जोरात त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही बसा, तुम्ही फार जाणत्या नेत्याचे माणसं आहात, जाणत्या तालुक्यातले आहात, तुम्हाला काय द्यायचं आहे काय नाही द्यायचं आहे आम्ही देऊ. असे अनेक प्रसंग म्हणजे एक आपल्यातला घरातला माणूस गेल्याची भावना या निमित्ताने झाली. एकदा असंच मुंबईला देखील त्यांच्या ऑफिसला गेले असताना एक कामाची चिठ्ठी आम्ही त्यांना दिली. कोणाकडे काम आहे मला नंबर सांग. म्हटलं तुमच्या मंत्र्यांकडेच आहे, सहकार मंत्र्यांकडे काम होतं. बाळासाहेब पाटील सहकार मंत्री होते. फोन उचलला, बाळासाहेब हे शिरपूरहून आलेले तुषार रंधे आहेत, यांना आपल्याला मदत करायची आहे. आणि मिश्किल भाषेत त्यांनी सांगितलं हे आपल्याला मदत करत नाहीत, परंतु आपल्याला त्यांना मदत करायची आहे, परत पाठवायचं नाही. आणि फोन ठेवून दिला. आणि मी जेव्हा बाळासाहेबांकडे गेलो मंत्र्यांकडे, तर तेव्हा त्यांनी तेवढ्याच आदरातिथ्याने दादांचं नाव घेऊन मी जेव्हा त्यांना सांगितलं की दादांनी आपल्याला फोन केलेला आहे, हो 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 या या, काय काम आहे समजून घेतलं, काय जी मदत करता आली ती त्यांनी केली. असं दिलदार व्यक्तिमत्व आणि रुबाबदार व्यक्तिमत्व राजकारणात पुन्हा होणे नाही, पुन्हा होणार नाही. अशा खूप अनेक आठवणी सर्वांच्या आहेत, परंतु आज त्यांना श्रद्धांजली देताना असं मन भरून येत आहे की अशा एक थोर नेत्याला, दुष्ट नेत्याला आपल्याला श्रद्धांजली व्हावी लागली आणि ती देखील अचानक अशा अकाली त्यांच्या एक्झिटमुळे आपल्या महाराष्ट्राचं, भारताचं मोठं नुकसान झालेलं आहे. ही पोकळी न भरून निघणारी आहे. तरी देखील आता नियतीला जे मान्य होतं ते त्यांनी केलंय. आपण देखील त्याच प्रवाहात आहोत. कोणाला काय केव्हा काय होईल याची काही शाश्वती नाही. सकाळी ते निघाले होते कुठल्या कामाला आणि गेले कुठे, आणि आज असा प्रसंग आपल्यावर ओढवला. मी आपल्या तालुक्याच्या वतीने, आदरणीय भाईंच्या वतीने, आदरणीय भूपेशभाईंच्या वतीने, आदरणीय आमदारांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आताच आदरणीय भाऊंनी दादांसोबतचे काही क्षण आपल्यासमोर मांडलेत. आपण सामाजिक आणि राजकीय जीवनात कार्यरत असणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांच्या एकूणच जाण्याने एक गोष्ट प्रकर्षाने आपल्या सर्वांच्या लक्षात अशी आली की राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करत असताना आपण सर्वसामान्यांसाठी केलेलं काम.